Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी राहुरी फॅक्टरी इथे सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी वृंदावन कॉलनी इथे अजय खिलारी मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत झालंय. आमदार सुधीर तांबे यांच्या माध्यमामधनं राहुरी तालुक्यातील 8 शाळांना संगणक संच दिल्याबद्दल अजय खिलारी यांच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी निखिल पापडेजा, राजेंद्र बोरुडे, दीपक पठारे तसेच दीपक ढूस, विजय कोहकडे, राहुल महाकाळ तसेच नितीन कोळसे सर, विलास संसारे आदींसह मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होता. यावेळी त्र्यंबकपूर शाळेसाठी संगणक संच तर लांडेवाडी तसेच देवळाली प्रवरामधील वाकन वस्ती आणि चव्हाण वस्ती शाळेसाठी वॉटर प्युरिफायर मिळावेत अशी मागणी अजय खिलारी यांनी आमदार तांबे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार तांबे यांनी युवक त्याचप्रमाणे उपस्थित शिक्षकांशी संवाद साधून राहुरी तालुक्यातील शाळा महाविद्यालयाच्या दृष्टीनं आवश्यक बाबी पूर्ण करून भरीव निधी देण्यासाठी आश्वासित केले. अजय खिलारी यांनी यावेळी सर्वांचे आभार मानलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.